ूथ ऑफ किर्लपाल दाबाळ हे संस्थेवतीन स्वातंत्र्य दिसा निमतान पंधरा ऑगस्टाक किर्लपाल दाबाळ पंचायत मर्यादित बायला खातीर देशभक्तीपर समोगी गायन सर्तीचे आयोजन केलं सर्तीतल्या जैतिवंतांना दहा हजार सात हजार आणि पाच हजार अशी रोख इनामं त्या भायर वांेकार जावपी सगळ्या पंगडांक मानधन देतले त्याचबरोबर पंचायत वाढारातल्या धावी परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांचो विद्यार्थ्यांचा वेळार भोवमान जातलो ही सर्त विद्यमान पंच आणि आदले सरपंच रमाकांत गावकर तसेच तांचे भाव बारकेलो उर्फ भोला गावकर ही पुरस्कृत केले सगळ्यांक उपस्थित पत्रकार बंधू तसेच माझ्या वांगडी माझे नाव वामन गावकर युथ्स ऑफ किल्लबाल दाभाळ हेझिडेंट माझ्या बरोबर असा प्रदोष गावकर युथ्स ऑफ किल्लबाल दाबाळचे सेक्रेटरी तसेच माझ्या बरोबर असा ॲडवोकेट आतिश गावकर युथ्स ऑफ किल्लबाल दाबाळ आमच्या संघटनेचे ॲडव्हाझर तसेच कन्व्हेर आजची प्रेस घेऊची खाशेली बैठक म्हटल्या आमची पंधरा ऑगस्टात गीत समोगान स्पर्धा आम्ही आयोजित करतात आणि ही खाशेली महिलां आसा आणि हेजे उद्दिष्ट म्हटल्यार गेले साबार वर्षां सा, आम्ही महिलां खातीर का हे कार्यक्रम घेत आसा थोडसो कोरोनाक लागून आमचे फाटी फाटीफुढे जाताले पण जे आम्ही कोरोना सांगा सुरवात केली आम्ही क्रीडा क्षेत्रात तसेच सांस्कृतिक क्षेत्रात आम्ही कार्यरत असतात आणि आघटना खच असं खिंड ना कि्याक आमचे जे पुरस्कृती असा भोलाबाई आणि रमकांत गावकर सदांत ते दिला आणि त्यांच्या आधाराचे आम्ही डी सी एल म्हणा किंवा आमची समोगान स्पर्धा म्हणा कार्यरत सातत्यान करीत असा ह्या बी आम्ही जी स्पर्धा असा ती दाबाळ ह बलभीम देवस्थान हांच्या मंडपात आयोजित केल्या पंधरा ऑगस्टाक सारखी तीन वरांचे रही आमी आमी ही स्पर्धा सुरू जातली आणि हजे खाशिय म्हटल्या आम्ही दर वर्सा महिलां खातीर हे दवरतालेच पण ह्या वर्सा आम्ही पंधरा वर्साच्या वयल्या चली भुरग्यांक सुद्दां तितूंत सहभागी जावपाचो संधी दिल्या आणि हे कित्याक लागून कित्याक थोडशो महिला तांकां गायनाचे थोडे फाटीफुढे जाताले पण ज्यांना आमक कळं की बी वेल्यानं त्यांची संधी मेळली म्हणून आम्ही हे ह्या वर्षाच्या तसे पुढे येऊ ह्या स्पर्धेक भरघोस असा प्रतिसाद मिळाला सध्या तरी आणि ह्या वर्षाय सुद्धा आम्ही किल्लबाल दाबाळ पंचायती पुरतीही मर्यादित दौरल्या आम्ही चित्ताले की आम्ही सावड्या कॉन्स्टिट्युंसीच्या लेवलाचे दुपारे पण ह्या वर्षा आम्ही परत एकदा किल्लबाल दाबाळ पुरती मर्यादित दौरल्या फुडल्या वर्षात विचार करता की ही स्पर्धा आम्ही सावड्ड्या कॉन्स्टिट्युंसीच्या सगळ्या महिलांकातले माझ्या बरोबर आतीश गावकर असतात हा आतिश गावकर हांच्या लागी मागत की ताणे ह्या स्पर्धेविषयी सविस्तर तुम्हाला सांगितलं भाव हमलेल्या सगळ्यांना योकार त्याचबरोबर माझ्या मधी उपस्थित असा आमचे युथ्स ऑफ किल्लाबाड संघटनेचे अध्यक्ष वामन गावकर सेक्रेटरी प्रदोष गांवकर आमचे मध्ये उपस्थित असतात सांगपाक म्हणल्यार युथ्स ऑफ किल्लपाल दाबाड किलीशीच वर्ष आतां साधारण चार पांच वर्सां झाली स्पोर्ट्स इवंट्स जे ऑर्गनायज करता तेच बरोबर आमचे सोशल ऍक्टिव्हिटीज असतात कल्चरल प्रोग्रामूय करता आज परत एकदा आम्ही मुखार सरल्या आणि आम्ही आमच्या वाठारांत दाबाळ पंचायतीन खास करून आमी पॅट्रियोटीक सिंगींग कम्पिटीशन करता करतात येतं ते पंदरा ऑगस्टाक हे कॉम्पिटिशन सोमनाथ बल देवस्थान दाबाड ह्या स्थानाचेर जातलें सांगपाक म्हणल्यार आमकां युथ्स ऑफ किल्लपाल दाबाळ आम्ही जेन्ना हे संघटना आमची मुखार तेन्ना आमकां सदांच मेन आमचे सपोर्ट जो आमकां लागता म्हणजे संघटनेचा बॅकबोन रमाकांत गावकर आणि बारकेलो गावकर एट प्रेजेंट ते दोगी पंच मेंबर असा दाबाड पंचायतीचे आणि एक सरपंच गेली कितलीशीच वर्सां झाली ते आपले का कार्य या वाठारांत करीत आसता आता वामन सरान सांगलेलें असा की आम्ही ह्या वर्साक पंचायत लेवलाचेर ऑर्गनायज करता आणि आमचो फुडें विचार असा की हे सेम जे इवेंट्स से असा ते आम्ही सावड्ड्या संघाच्या लेवलाचेर ऑर्गनायज दवरलेलो असा आणि फुले आम्ही हे मुख्य वरतेले आणि अनेक खासियत म्हटल्या आम्ही दर वर्सा जी आमची स्पर्धा दोरतात आणि पेट्रियटीझम सगळ्यामध्ये येचे हे एक उद्देश असतात तसेच आम्ही प्रत्येक भुरग्याक सुद्धा तो एक प्लॅटफॉर्म सोदता आमचे उद्देश असा असा की आम्ही जेन्ना एक खचं एक ऑर्गनायझेशन करता की कोणीच फाटी नो आणि ह्याच आम्ही ह्या वर्सा जी धाबेची भरगी जी उत्तीर्ण झाली गेल्या एक्झामीत बी भोवमान करतले कित्याक त्या आमचे आम मुखार आसतले मेस्त असले इनवायट करून त्यांचे जो त्यांनी अचिवमेंट केला करूंक भोवमांतात ह्या स्पर्धेचे प्रायजीस पहिले प्रायज जाऊन असा धा हजार रुपया दुसरे प्रायज जावन असा सात हजार आणि तिसरे प्रायज असा पाच हजार रुपये ह्या प्रायजीस दवरल्या हो आणि किल्लपाल दाबाळ कडल्यान सध्या तरी भरघोस असा प्रतिसाद येला आणि ग्रुप्स येऊपचे असा युथ्स ऑफ किल्लबाल दाबाळ आणि रमाकांत गावकर आणि भोला गावकर आम्ही पुढे वरतात आणि सक्सेसफूल करतले